नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. यंदाच्या गळीत हंगामात राज्यात 3 फेब्रुवारी अखेर 80 लाख टन साखरेचं उत्पादन झालंय. हे साखर उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा 20 लाख टनांनी अधिक आहे. ऊस तोडणीचा वेग अधिक असल्याने यंदा फेब्रुवारीच्या मध्यापासून काही ठिकाणचे कारखाने हंगाम समाप्ती करतील अशी शक्यता आहे. ज्या कारखान्यांचा ऊस हंगाम अंतिम टप्प्यात आहे त्या भागातील ऊस तोडणी मजूर आता जादा ऊस असणाऱ्या कारखान्यांकडे येत असल्याने काही दिवसात ऊस तोडणीला गती येणार आहे. राज्यातील साखर कारखान्यांची एकूण गाळप क्षमता 10,04,030 टन प्रतिदिन इतकी आहे. या कारखान्यांमार्फत आतापर्यंत 870 लाख टन ऊस गाळप पूर्ण झाला असून त्यातून 80 लाख टन साखरेचं उत्पादन झालंय. यंदाचा सरासरी साखर उतारा 9.27% नोंदवण्यात आलाय. कोल्हापूर विभागाचा सर्वाधिक साखर उतारा 10.84% इतका आहे. मागील हंगामात या कालावधीत 657 लाख टन ऊस गाळप करण्यात आला होता. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 200 लाख टनांहून अधिक ऊस तुटलाय. शेतकऱ्यांच्या एकरी उत्पादनात तुऱ्यामुळे घट येत असली तरी तोडणी मात्र वेगात सुरू आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, सोलापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यात ऊस कापणी यंत्रांचा वापर वाढलेला आहे. आडसाली ऊस पडलेला अथवा पाण्याचा ताण आलेला ऊस, लहान व तुटक शिवार या ठिकाणी यंत्रांद्वारे तोडणी व्यवहार्य ठरत नसल्याने बहुसंख्य क्षेत्रात हात तोडणीवरच अवलंबित्व कायम आहे. सध्या जिथे ऊस तोडणी यंत्र चालत नाही तेथील तोडणी मजुरांमार्फत सुरू असल्याचं चित्र आहे. तुरा आलेल्या ऊसामुळे वजनात घट कायम असल्याचं चित्र आहे. पश्चिम महाराष्ट्रातील ऊस पट्ट्यात गाळपाचं उद्दिष्ट साधण्यासाठी कारखान्यांची धडपड सुरू आहे. सध्या यंत्राच्या साहाय्याने तुटणाऱ्या ऊसाचं क्षेत्र संपल्याने किरकोळ प्रमाण वगळता यंत्राच्या साहाय्याने ऊस तोडी बंद आहेत. हंगाम अंतिम टप्प्यात असताना मजुरांवरच ऊसतोडी सुरू आहेत. अंतिम टप्प्यात जास्तीत जास्त ऊस आणण्यासाठी कारखान्यांची धावपळ सुरू आहे. ऊसतोड मजुरांची टंचाई भासू लागली आहे. अशा स्थितीत सोलापूर जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावर ऊसतोड मजूर कोल्हापूर भागात दाखल होत आहेत. शिरोळ, हातकणंगले, कागल, सांगलीसह कर्नाटकातील कारखान्यांसाठी मोठ्या प्रमाणावर ऊसतोडी सुरू झाल्या. फेब्रुवारी अखेरपर्यंत बहुतांश साखर कारखान्यांचा हंगाम आटोपणार आहे. यावर्षी निर्माण झालेल्या नैसर्गिक संकटांमुळे ऊसाच्या उत्पादनात घट झाली आहे. गाळपाचं उद्दिष्ट गाठण्यासाठी अंतिम टप्प्यात ऊस मिळवण्यासाठी कारखानदारांची धावपळ सुरू आहे. 15 फेब्रुवारीपासून साखर कारखाने बंद होण्यास सुरुवात होईल. फेब्रुवारी अखेर अपवाद वगळता बहुतांश हंगामांची समाप्ती होऊ शकते असा अंदाज साखर उद्योगाचा आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.